मी इकडून उभं
माय लाईफ सक्सेस अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमची टीम आता सध्या छत्रपती संभाजीनगर तुमचं नारेगाव परिसरात आलेली आहे. आमचे सिनियर नागरे सर, आमचे सिनियर लोखंडे सर. आता आम्ही काही इथं जे काही पेशंट होते आपले, त्यांचा काही रिझल्ट घेतलेला आहे, तर त्यांच्याशी आपण प्रत्यक्ष बोलूयात. त्यांनी काय काय आपलं प्रॉडक्ट वापरलं त्याबद्दल त्यांच्याच शब्दातून आपण ऐकूयात. तर तुमचं नाव काय हो?
गणेश मतसागर.
गणेश मतसागर.
मतसागर.
बरं बरं. काय प्रॉब्लेम काय होता तुम्हाला?
माझे हेअरफॉल सुरू झाले होते.
हेअर फॉल्स होते म्हणजे कसे, म्हणजे सकाळी म्हणजे आंघोळीला जायचे का केव्हा, म्हणजे तुमचे केस नेमकं कधी केस विचारताना केस गळत होते.
केस विचारताना केस गळत होते.
बरं, म्हणजे किती वर्षापासून तुम्हाला प्रॉब्लेम होता?
मला साधारण 1-1.5 वर्षापासून.
1-1.5 वर्षापासून प्रॉब्लेम होता. बरं, मग तुम्ही काही बाहेर उपाय केले होते केस गळती थांबण्यासाठी?
हो, 1-2 तेल वापरले होते.
बरं, मग
काही रिझल्ट नाही आला.
काही रिझल्ट आला नव्हता. बरं, मग नंतर तुम्ही काय केलं मग?
मग नंतर मला माय लाईफस्टाईलचं चॅम्पी चॅम्पी तेल ते सजेस्ट केलं.
दाखवा बरोबर दाखवा. अच्छा, चॅम्पी चॅम्पी ऑइल हे तेल माय लाईफचं तुम्हाला सजेस्ट केलं, ऑन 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 एलिमेंटचं. कोणी दिलं तुम्हाला हे तेल?
हे मला लोखंडे सर.
लोखंडे सरांनी दिलं. बरं, नंतर तुम्ही किती दिवस वापरलं साधारण हे?
साधारण मला याला 2-2.5 महिने झाले वापरून.
2-2.5 महिने झालं. म्हणजे तुमचा हा जो रिझल्ट आहे आता समजा थोडं का, आता हा रिझल्ट आहे तर तो तुमचा 2-2.5 महिन्याचा रिझल्ट आहे.
हो.
आता तुम्ही कंटिन्यू वापरता का मग ते?
हो, आता हे कंटिन्यू.
बढिया. आणि साधारण या चॅम्पी चॅम्पी ऑइलनं 100% हेअरफॉल थांबतो असा तुमचा दावा आहे का मग?
हो, आहे ना.
बरं, तुम्ही इतर लोकांना काय सांगताल ज्यांचे आता हेअरफॉल आणि टक्कल पडण्याचे जे प्रमाण खूप काही आता वाढत चाललेलं आहे, म्हणजे आजकाल तर म्हणजे 18, 19, 20 वर्षाचे पोरांचे पण केस हेअरफॉल होत आहे, महिलांचे पण मुलींचे पण केस हेअरफॉल होतात, परत पांढरे पण होतात.
हां.
या बाबतीत तुम्ही आमच्या प्रॉडक्टविषयी काय सांगणार?
मी त्यांना ते हेच तेल सजेस्ट करेल.
ओके.
कारण मला जसं ज्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे याच्यामध्ये, त्याला तर आता चॅम्पी चॅम्पी तेलच सजेस्ट करेन, कारण त्यांचा पण माझ्यासारखा रिझल्ट येऊ शकतो.
Okay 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 okay, धन्यवाद. म्हणजे 100% रिझल्ट येणार हे ते.
येणार.
Okay okay, thank you very much. हां, परत एकदा तुमचं स्वागत आणि तुमचे आभार. आपण आता येऊयात आपल्या इथल्या एक लेडी आहे, त्यांना काय प्रॉब्लेम होता त्यांच्या शब्दात आपण ऐकूयात.
इकडे बसून बसून करा.
अरे या ना तुम्ही, या ना.
लाजू नका.
ऐकूया आपण.
ताई, काय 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 नाव तुमचं?
माझं नाव रेणुका सुरेश बेलकर.
बरं, काय प्रॉब्लेम काय होता तुम्हाला?
मला कंबर पाठीचा खूप त्रास होता. म्हणजे स्वयंपाक वगैरे करताना मी 2-3 वेळेस तरी अंग टाकायचे दिवाणवरती.
अरे बापरे,
जेव्हापासून मी 95 आणि नॅटशियम चालू केल्यापासून म्हणजे मला चांगलाच रिझल्ट आलेला आहे.
क्या बात आहे. आणि कोणी देऊन दिलं तुम्हाला हे प्रॉडक्ट?
लोखंडे सर, नागरे सरांनी.
लोखंडे सर आणि नागरे सरांनी तुम्हाला हे प्रॉडक्ट दिलं. आणि एकंदरीत या प्रॉडक्टचा रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला?
एकदम छान आहे.
एकदम छान आहे. आणि याच्यानंतर बाकी लोकांना तुम्ही सांगितलं का हे प्रॉडक्ट चांगलं आहे वगैरे?
हो, मला यानेच खूप रिझल्ट आलेला आहे म्हटलं.
बरं.
बाकी कोणत्या याने नाही, याने चांगलाच रिझल्ट येतो असं सांगितलं आणि बऱ्याच जणांना.
आणि तुम्ही मग या कंपनीमध्ये जॉईन झालात का तुम्ही?
हो, जॉईंट आहे मी.
अरे वा. मग बाकी इतरांना पण तुम्ही आता प्रॉडक्ट देताय का?
हो, माहिती देतो ना आम्ही, याने चांगला रिझल्ट येतो म्हणून ह्या प्रोडक्टने.
म्हणजे आपले आपले जे प्रॉडक्ट जे आहे माय लाईफस्टाईलचे ऑन आणि एलिमेंटचे खूप चांगले आहे असं तुम्हाला म्हणायचं मग?
हो, खूप चांगले.
100%.
100%.
म्हणजे सगळे प्रॉब्लेम याचे सॉल्व्ह होतात तुमचे, काही जरी दुखण्याचे प्रॉब्लेम असले सॉल्व्ह होतात.
हो. हो, जसा म्हणजे फळांचा राजा जसा आंबा म्हटला जातो, तसं आपल्या प्रोडक्टचा राजा 95 आहे, त्याने चांगलाच रिझल्ट येतो.
क्या बात है, जबरदस्त जबरदस्त, एकदम बढिया आहे. आणि या प्रीमियम आपलं जे प्रॉडक्ट आहे सगळे आपण टाळ्यांची क्लिपिंग करूया आपल्या या प्रीमियम प्रॉडक्टची. धन्यवाद धन्यवाद.